आपल्या सोबत आहेत हिंदकेसरी पेडगाव दोन हजार पंचवीस मैदानाचे
कमिटीनं काहीतरी निर्णय घेतले, त्याच्या वेळेने परत घेऊ नये.
हा.
मानकरी बारीक ड्रायव्हर सिरसवडीकर.
प्रवीण कसवरकर,
दादा नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजच्या मैदानाचं काय
हो नमस्कार. काय त्या दिवशीच गाडी पळाली होती, त्याच्यावर आज पळवायची ठरली होती गाडी.
आणि कसं स्पीड लागले गटाला
गाडी चांगली पळाली, सगळ्याच गाड्या चांगल्या पळाल्या.
आता आपण खडकवासला राहिली त्यांना
आणि सेमीत काय झालेलं काय सांगाल?
जरा सामना झाला होता आपला आबांच्या गाडी संघ आपला, चांगल्या गाड्या पळाली ती बी.
हा, आणि मग तो नंतर फायनलला किती तासावर होता?
पाच नंबर तासा होतो.
पाच नंबर तासावर, आणि आज एक नंबरचा मानकरी
हो,
शरणू कुठे?
झाला.
शरणू या ठिकाणी काळजी घेतली आणि त्याला पुन्हा एकदा पायावर उभा केला.
काय नाही आनंद होणार, एक नंबर झाला हिंदकेसरी मैदान होतं म्हणलं.
आता हिंद केसरी झालाय तुम्ही आता,
त्यामध्ये मालकाचे प्रयत्न म्हणजे
होय,
हे कितवं हिंद केसरी तुमचं आता?
निखिल सेठ कोल्हेचे प्रयत्न आहे.
अकरावं.
अकरावं, म्हणजे नाव पुढं आता अकरावं हिंद केसरी बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर.
सर्वात मोठं कष्ट आहे आमचं शरणूचं. शरणू जरा पुढे ये.
काय आता
काय आनंद आहे तुमचा आता?
काय नाही आनंद काय हाय ती दररोज असते.
शरणू आला का?
एक तुम्ही आता एका दोनाचा चार हात होणार आहे, त्या वहिनींचं पण सुद्धा यात लक लागले, काय सांगायला याविषयी?
तृतीय क्रमांकाचे मानकरी भैरवनाथ भाणे वाघोली राकाचे शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील गोजगाव अमरनाथ भुंगा आणि चिमण्या.
सगळ्यांचा सपोर्ट असतो, सासरवाडीचा सगळ्यांचा सपोर्ट असतो मला, सासऱ्यांचा, मेवण्यांचा, आमच्या होणाऱ्या मंडळींचा, सगळ्यांचा.
एक स्वप्न बघितलेलं का यावेळी आता प- पेडगावचं मैदान आपलं हिंद केसरी व्हायचं म्हणून?
शाकीर भाई कोण ड्रायव्हर खाली तू.
तसं काय नाही आपला, म्हणजे शेवटी आता मैदानात आल्यानंतर एक नंबर करायसाठी येतोय प्रत्येक जण, पण आपण प्रयत्न करत राहायचं, यश आपल्याला मिळतेच.
आणि आबांनी जे मोठं मन दाखवलं फायनलला त्यांच्याविषयी काय सांगाल?
नाही आबा कसं आहे की आबा जुनं आणि जाणते बैलगाडी मालक आहेत, त्यासनी माहिती आहे की बाबा त्यांनी जो निर्णय दिला त्यासनी माहिती आहे की आपण जो निर्णय देणार योग्य निर्णय असणार आहे.
आणि एक अ, ब- प्रकारे म्हणजे
आबांची मी जुन्या बी गाड्या पळवलेत, आबांचं आमचं जुनं बी संबंध आहेत, त्यामुळं आबांनी समजून घेऊन आम्हाला ती गाडीला पळवण्या पळवाय दिली, चान्स दिला.
आणि फायनलला जाताना म्हणजे शिसोडीचं रायफल आणि नांद्या झोपलेलं,
होय,
आणि मग नंतर मग हे जेव्हा नंतर हारणे आला, मग काय वाटलं न- गाडी अंदर
तसं काय नाही, आमचं कसं आहे, आम-, आमची इच्छा एक होती की बाबा नो नंतर संघ पळाय बी आम्ही तयार होतो, हरण्या संघ बी पळवतो. आता त्या दोन मालकांचा काय निर्णय होतो या त्याच्यावर अवलंबून होतो.
तृतीय क्रमांक मंचावर कार्तिक अजय जाधव प्रवीण विठ्ठल या पुढं
कॉन्फिडन्स काय होता आजचा?
काय नाही, मला माझी तर गाडी मरण्या म्हणलं एक नंबर करणार.
या पुढं.